आलेल्या सर्व संघांनी नाव नोंदणी करायची आहे. आलेल्या सर्व संघांनी नाव नोंदणी करायची आहे. आणि पावस संघाचा मंदार नायकर पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात, मला वाटतं बाद केलेला, एकेला बाद केलाय. AK-47 बाद. संघर्ष पावस 1 पॉईंट, आघाडी 1 पॉईंटची. दुसरी रेड आणि हा बाद. पॉईंट टू संघर्ष. संघर्ष पावस आघाडी घेतो तो आपल्या सामन्यात. 2 गुणांची आघाडी झाली संघर्ष पावस संघाकडे, 2-0. अतिशय रंगतदार झालेला सामना. आणि हा किती खेळाडू बाद केले बघूया. पंचांचा निर्णय, 3 खेळाडू बाद केले ते संघर्ष पावसच्या खेळाडूने. 3-3 पंचांनी 3 दिले आहेत. आणि पुन्हा एकदा पॉईंट टू संघर्ष. आणि या पहिल्या, मला वाटतं पहिल्या 1-1.5 मिनिटातच 3-3 अलर्ट केलेलं आहे. 1+2 गुणसंख्या झाली आहे 9-0. पावस 9, नाखरे 0. पावस 9. अरे हा 1 पॉइंट. मला वाटतं स्वतःचा बळी दिलेला आहे तो पावस संघाने. आणि गुणसंख्या ओढली आहे 9-1. 9-1. गुणलेखक संदीप अतिशय चांगली कामगिरी करतायत. गुणलेखक संदीप 9-1 आणि हा 1 पॉइंट. गुणसंख्या 10-1. 10-1. आणि जबरदस्त AK-47 बघूया काय करतो, किती पॉइंट असतो AK-47. अतिशय जबरदस्त
नाखरे संघाकडून चढाई करताना हा उंच असा,
आणि पॉइंट घेतलेला 1 पॉइंट.
त्यानंतर पावस संघाकडून चढाई करताना हा खेळाडू उजव्या कोपऱ्यात गडी टिपण्याचा प्रयत्न करताना त्यांनी या ठिकाणी बोनस मिळवलेला आहे.
नाखरे 1 पॉइंट.
त्यानंतर नाखरे संघाचा खेळाडू चढाई करताना उजव्या बाजूला गणेश नायकर यांच्याकडे त्यांना टिपण्याचा प्रयत्न करताना
ओम पाटील, ओम पाटील यांनी जरा माहिती यायचंय. ओम पाटील.
परंतु यांचा प्रयत्न अयशस्वी.
गुणसंख्या झालेली आहे 11-2. अतिशय जबर चाललेला सामना, 5-5 मिनिटाचा सामना, 11-2. या स्पर्धेतील हा दुसरा सामना, 11-2. पुन्हा एकदा
यानंतर पावस संघाचा हा खेळाडू गणेश नायकर चढाई करताना आपल्या संघासाठी महत्वाची अशी भूमिका निभावताना प्रयत्न करताना, परंतु ते या ठिकाणी अयशस्वी ठरलेले आहेत. त्यानंतर
पॉईंट टू नाखरे.
नाखरे संघाचा खेळाडू चढाई करताना
11-3, 11-3. अरे हा बघूया, जबरदस्त बघूया. 3 पॉईंट आणि जबरदस्त AK-47 3 point. 11-6. आता जबरदस्त सामना लागला आहे. AK-47 रंगत आले मैदानात आणि परत अरे वा, 1 पॉईंट.
त्याला
AK-47 एकाला बाद करतो काय सुपर टेकलजी आणि पॉईंट 3 घेतले. 1 + 2, 1 + 2. आणि जबरदस्त होणारा सामना. पावस संघाचा आता नाखरे संघाचे खेळाडू अतिशय आता जबरदस्त स्फूर्तिवान खेळ करतायत ते नाखरे. जबरदस्त चाललेला सामना बघूया. पंच अक्षय पाटील, वीरेंद्र पाटील, ओम पाटील अतिशय जबरदस्त कामगिरी करतायत ते पंच म्हणून. AK-47 पुन्हा एकदा बाद केलाय आणि पॉईंट टू बघूया.
आउट आहे.
पॉईंट बाद बाद नाखरे, पॉईंट नाखरे.
अरे आउट आहे ना.
पावस संघाचा खेळाडू चढाई करताना पावस
11-11. अरे वा, एक खेळाडू बाद. नाखरेला संघर्ष 1 पॉईंट. 12-11 असा अलग चालले सामना. AK-47 बघूया. AK-47 बघूया काय करतो आपल्या संघासाठी. लास्ट 4 मिनिट. हा मला वाटतं पावस संघ आत्मघाती प्रयत्न करतोय. पावस संघाने आत्मघाती प्रयत्न करण्याची गरज नाही.
आणि बघूया
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर.
रायरेबाद बघूया काय करतात ते. AK-47 बघूया काय करतात.
मध्ये मध्ये गेल, मध्ये गेल, बरोबर.
AK-47 उंचाचा खेळाडू आणि जबरदस्त बघूया प्रयत्न करतात, पॉईंट घेण्याचा प्रयत्न करतात काय. आणि हा एक पॉईंट नाखरेला. 14-13,
अजित मागे राहा.
14-13.
पावस संघाचा खेळाडू या ठिकाणी चढाई करताना पाहूया ते आपल्या टीम साठी काय करतायत का या ठिकाणी.
आणि हा बघूया 3 पॉईंट चांदोरला, 3 पॉईंट, सॉरी पावसला 3 पॉईंट दिले, पावस 3 पॉईंट.
मागे
AK-47 2 गोलच्या आघाडीत पावसकडे. बघूया AK-47 काय करतो. आणि हा जबरदस्त AK-47 प्रयत्न करताना आणि हा मला वाटतं जबरदस्त टॅकल. पॉईंट संघर्ष पावस. 17-14, 3 गुणाची आघाडी आणि तीनच खेळाडू. सुपर टॅकलची संधी, सुपर टॅकलची संधी. बघूया.
साई 11 आणि साई कृपा चांदोर या दोन्ही संघाला पहिला पुकार देण्यात येतो.
गुणसंख्या आहे 17-14, 17-14. Last 2 minute. Om Patil अतिशय उत्तम सर आपली पंचगिरी म्हणून काम करत आहे ओम पाटील. 17-14. कबड्डीचे चाहते चिवाशेठ कोकरे आज मैदानात आले, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. आणि हा पॉईंट टू पावस. 18-14, 4 गुणाची आघाडी आहे पावसकडे, 4 गुणाची आघाडी आहे. बघूया कशा
साई 11 आणि साई कृपा चांदोर या दोन्ही संघाला दुसरा पुकार देण्यात येतो.
आणि हा एकच पॉईंट, एकच पॉईंट. 19-14, एकच पॉईंट.
पडला असा.
बघूया, मला वाटतं इथे पॉईंट घेणं गरजेचं आहे, नाहीतर संघ अलर्ट होईल आणि लीड वाढेल. बोनस एक. 7 गुणाच्या आघाडी पावसकडे, 22-15. अतिशय रंगतदार झालेला सामना. पावस संघाला समजलाय की आपला विजय निश्चित आहे, ते टाइमपास करण्याचा प्रयत्न करतायत पावसचा संघ. जर्सी नंबर 2 चा खेळाडू अतिशय शांतपणे. बघूया 22. शिवा शेठ संजय कोकरे, संजय शेठ कोकरे यांनी 1000 रुपये दिले आहेत आपल्या कमिटीला, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. पॉईंट टू नाखरे. बघूया लीड कमी करताना नाखरेचा संघ. गुणसंख्या आहे 22-16. आणि हा
या ठिकाणी नाखरे संघाला आपल्या संघासाठी उत्तम एक पॉइंट कामगिरी करण्याची गरज आहे.
सुपर डाय का थर्ड डाय डोर डाय पॉईंट घेतो. संपला. 22-17 विजय आहे संघर्ष पावस आणि नाखरे संघाने आपली फी जमा करायची आहे.
त्यानंतर साई 11 आणि साई कृपा चांदोर या दोन्ही संघात दुसरा पुकार, लास्टचा पुकार देण्यात येत आहे.
आणि पंचांना विनंती आहे की फी जमा करायची, सामना चालू करू नका.
उपस्थिती सुनिश्चित करायची.